नमस्कार मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि आपलं शॉप बघा, मग तुम्हाला अंदाज येईल मशीन किती प्रकारच्या असतात त्या. आणि तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुम्हाला काही मशीन बघायला भेटतील. तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर आपला लाईव्ह व्हिडिओ बघा, मग त्यात नक्की समजेल आपल्या मशीन कशा आपण मशीन बनवत होते. Thank you मित्रांनो, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, बाय बाय. व्हिडिओ नक्की बघा. आपला हे शॉप आहे आलो water purifier. तुम्ही बघू शकता आपल्याकडे अनेक प्रकारच्या मशीन आहेत. जे कोणी विरारमध्ये राहत असतील त्यांनी नक्की आपल्या शॉपमध्ये व्हिजिट मारा, जेणेकरून तुम्हा सर्वांना आपल्याकडून मशीन चांगली भेटेल. बघा, खूप प्रकारच्या आपल्याकडे मशीन आहे, तुम्ही बघू शकता. बघा मित्रांनो, आपण या मशीन स्वतः असेंबल करतो. तुम्हाला आवडल्या तर नक्की आमच्या शॉपमध्ये या आणि आपल्या मशीन तुमच्या चांगल्या किमतीत एका घेऊन जा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद मित्रांनो. बघा, अनेक प्रकारच्या मशीन आपल्याकडे आहेत, तुम्ही नक्की आपल्या शॉपमध्ये या. आपलं शॉप virar ईस्टमध्ये आहे. Thank you मित्रांनो, धन्यवाद.